नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडी तालुक्यातील आकेरी गावामध्ये आहोत. इथे आपण एक ऐंशी गुंठे म्हणजे दोन एकरचा एक वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट घेऊन आलो आहोत. मुंबई गोवा हायवे पासून अगदी आपल्याला हा प्लॉट साधारण बघायला गेलात तर अगदी एक किलोमीटरवर आहे आणि आपला जो वेंगुर्ला बेळगाव मेन रोड आहे, स्टेट हायवे, तिथून अगदी आपल्याला शंभर मीटरवर आपला हा प्लॉट उपलब्ध आहे. तर हा प्लॉट बघायला सुरू करण्याआधी आपण बघतोय समोरच्या बाजूने आपला प्लॉट पर्यंत येणारा रस्ता आपल्याला उपलब्ध आहे. रस्त्याने सरळ आलं की अधिकृत रस्ता आपल्याला आहे हा. तिथनं सरळ आलं की आपला एंट्रीलाच आपल्या प्लॉटचा मेटल गेट दिसेल आपल्याला आणि प्रॉपर प्लॉटला तारेचं कुंपण केलेलंच आहे. ह्या बाजूला बघितलं आपण तर इथे आपलं केअरटेकर हाऊस आहे. इथून आता आपण आतमध्ये एंट्री करूया, आपल्याला समजेल कसा आहे प्लॉट. दिसेल आपल्याला पूर्ण प्लॉट आपला इथनं सुरू होतो. समोरच्या बाजूला आपल्याला आंब्याच्या झाडाची लागवड इथनंच सुरू होताना दिसतेय. आणि पूर्णपणे वाडी वस्तीत असलेला हा आपला प्लॉट आहे.
तर प्लॉटमधनं समोरच्या बाजूने आपण गेटमधून एंट्री घेतली आहे. तर त्याच्याच बाजूला केअरटेकरच्या रूमला लगत आपल्याला दिसेल लाईटसाठी लाईटचा पोल आपल्या जागेमध्येच उपलब्ध आहे. थ्री फेज कनेक्शन आहे लाईटचं. आणि पूर्ण दिसतोय आपल्याला प्लॉट, व्यवस्थित माती प्लॉट आहे. आणि ह्या बाजूला समोर पाण्याच्या सोयीसाठी जागा मालकांनी स्वतंत्र जागेमध्ये बोअरवेल केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला लाईट, पाणी आणि रस्ता या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या प्लॉटसोबत निश्चित मिळून जाणार आहेत. तर बाकी प्लॉट आपण कसा आहे ते आपण बघूया. तर दोन एकर प्लॉटमध्ये आपण एंट्री केली त्या बाजूने आणि पुढे आलोय आपण. प्लॉटच्या आतमध्ये येऊन मध्यभागावर आहोत. आपण बघितलं बाहेरच्या बाजूला आपल्याला केअरटेकरसाठी स्वतंत्र खोली केलेलीच आहे चांगली. लाईटचं कनेक्शन पण तिथे आपलं आलेलंच आहे. ह्या बाजूला आपण बघतोय पूर्ण सरळ पाठीपर्यंत हा पसरत गेलाय प्लॉट आपला. दिसतंय आपल्याला किरकोळ नारळाची झाडं आहेत, तसंच तीस ते पस्तीस आंब्याची कलमं पण आहेत. आणि बघायला गेलं तर आपल्या पूर्ण दोन एकरला तारेचं कुंपण केलेलंच दिसतंय आपल्याला. आणि पूर्णपणे हा माती प्लॉट आहे आपल्याला दिसेल, समोरच्या बाजूला पण दिसेल, प्रॉपर व्यवस्थित प्लॉट लेवलमध्ये आहे. ह्या बाजूला बघितलं तर इकडे पण आपल्याला कलमं दिसतायत. पूर्ण एंट्रीकडून सरळ आपला हा प्लॉट वरपर्यंत गेलेला आहे. तर आपण आता पाठच्या बाजूला जाऊन बघूया कुठपर्यंत आपला हा प्लॉट आहे. तर प्लॉटमध्ये एंट्री पासून आपण पूर्ण प्लॉट बघत आलोय. प्लॉटच्या मागच्या बाजूला आपण येऊन पोचलोय. आपल्याला दिसतंय एक व्यवस्थित लेवल आहे प्लॉट हा. आणि पूर्ण म्हटल्याप्रमाणे तारेचं कुंपण आपल्याला बघायला मिळतंय प्लॉटला. पूर्ण दोन एकरला जागा मालकाने हे कुंपण केलेलं आहे. आपल्याला दिसेल समोरच्या बाजूला पूर्ण आपली ही लागवड दिसतेय. वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, त्याच्यामुळे हा जर प्लॉट आपल्याला घ्यायचा असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे, याची आपण नोंद घ्यावी. तसंच इथनं जर जवळची ठिकाणं तुम्ही म्हणायला गेलात तर आपला जो वेंगुर्ला बेळगाव रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे स्टेट हायवे, तो अगदी इथून शंभर मीटरवर आहे. तसंच आपलं मुंबई गोवा हायवे आपल्याला एक किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. सावंतवाडी शहर जर म्हणायला गेलात तर अगदी आपल्याला सात ते आठ किलोमीटरवर आहे. तसंच सावंतवाडीचं रेल्वे स्टेशन पण अगदी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटावर इथून उपलब्ध आहे. तर या प्रॉपर्टीचं जे ओनरनी व्हॅल्युएशन केलं आहे ते दीड लाख रुपये प्रति गुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तसंच हा क्लिअर टायटल प्लॉट आहे, सेपरेट सातबारा आणि सेपरेट नकाशा आपल्याला ह्या प्लॉटचा मिळून जाणार आहे. जर या प्लॉटची आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. धन्यवाद.